नमस्कार मित्र, महाराष्ट्रात बारा जिल्ह्यांच्या जिल्हा परिषदांची निवडणूक नुकतीच पार पडली. यात रत्नागिरीचा सुद्धा समावेश होता. रत्नागिरी जिल्हा परिषदेत छप्पन्न पैकी एक्केचाळीस जागा जिंकत शिंदे गटाने जिल्हा परिषदेची सत्ता काबीज केली. यावेळेस रत्नागिरीचं जिल्हा परिषद अध्यक्षपद ओबीसी महिलेसाठी राखीव असल्याने अध्यक्षपदासाठी गुहागरच्या वेळणेश्वर गटातून निवडून आलेल्या नेत्राताई ठाकूर आणि मंडणगडच्या भिंगोली गटातून निवडून आलेल्या अस्मिता केंद्रे यांच्या नावाची जोरदार चर्चा सुरू आहे. लवकरच रत्नागिरी जिल्हा परिषदेच्या चौतीसाव्या अध्यक्षपदावर कोण बसणार याचा फैसला होईल. परंतु या व्हिडिओमध्ये आपण रत्नागिरी जिल्हा परिषदेचा आजवरचा संपूर्ण इतिहास जाणून घेणार आहोत. मित्रो, आपण जर रत्नागिरी जिल्ह्याचे सुज्ञ नागरिक असाल तर हा माहितीपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि सोबतच आपल्या यूट्यूब चॅनलला सुद्धा आवर्जून सबस्क्राईब करा. एकोणीसशे साठ साली संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यानंतर महाराष्ट्राची निर्मिती झाली. एकोणीसशे बासष्ट साली महाराष्ट्रात जिल्हा परिषदांची निर्मिती करण्यात आली आणि याच वेळेस एकोणीसशे बासष्ट साली रत्नागिरी जिल्हा परिषदेची सुद्धा स्थापना करण्यात आली. मात्र तेव्हाची रत्नागिरी जिल्हा परिषद ही रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या दोन्ही जिल्ह्यांची मिळून एकत्र होती, कारण रत्नागिरी हा सिंधुदुर्गपर्यंत एकच जिल्हा होता. एकोणीसशे बासष्ट साली रत्नागिरी जिल्हा परिषदेची पहिली निवडणूक पार पडली. या निवडणुकीत काँग्रेस पक्षाची सत्ता आली आणि केशवराव राणे रत्नागिरी जिल्हा परिषदेचे पहिले अध्यक्ष बनले. एकोणीसशे अडसष्टच्या निवडणुकीत पुन्हा काँग्रेसची सत्ता आली आणि अमृतराव भोसले जिल्हा परिषदेचे अध्यक्ष बनले. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली रत्नागिरी जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद काँग्रेसच्या शिवाजीराव जड्यार यांनी भूषवलं. पुढे एकोणीसशे एक्क्याऐंशी ते एकोणीसशे ब्याण्णव या बारा वर्षांसाठी प्रशासकीय राजवट आली. याच काळात रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग दोन्ही जिल्हे स्वतंत्र झाले. सिंधुदुर्ग या नव्या जिल्ह्याची निर्मिती झाली. त्यामुळे रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या दोन्ही जिल्ह्यांच्या स्वतंत्र जिल्हा परिषदांची निर्मिती झाली. एकोणीसशे ब्याण्णव साली स्वतंत्र रत्नागिरी जिल्हा परिषदेची पहिली निवडणूक पार पडली. या निवडणुकीत काँग्रेस पक्षाने बाजी मारली. काँग्रेसचे राजाभाऊ लिमये स्वतंत्र रत्नागिरी जिल्हा परिषदेच्या पहिल्या अध्यक्षपदावर विराजमान झाले. एकोणीसशे सत्त्याण्णव साली रत्नागिरी जिल्हा परिषदेवर पहिल्यांदा शिवसेनेचा भगवा फडकला. एकोणीसशे सत्त्याण्णव साली रत्नागिरी जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद शिवसेनेकडून उदय खांडके यांनी भूषविलं. दोन हजार दोन साली झालेल्या रत्नागिरी जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत पुन्हा एकदा शिवसेनेनं बाजी मारली. यावेळेस रत्नागिरी जिल्हा परिषदेच्या पहिल्या महिला अध्यक्ष होण्याचा मान प्रतिभाताई गुरव यांना मिळाला. दोन हजार दोन साली स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आरक्षण नव्हतं, मात्र तरीसुद्धा शिवसेनेने अध्यक्षपद भूषवण्याची संधी एका महिलेला देऊन नारी शक्तीचा सन्मान केला होता.
दोन हजार सात साली झालेल्या रत्नागिरी जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत सलग तिसऱ्यांदा शिवसेनेने सत्ता मिळवली. यावेळेस शांताराम जाधव रत्नागिरी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष बनले. पुढे दोन हजार बारा साली पुन्हा एकदा शिवसेनेने सत्ता राखली खरी, परंतु अध्यक्षपद एस सी महिलेसाठी राखीव पडलं आणि यावेळेस शिवसेनेकडे एकही एस सी महिला जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून आली नव्हती. त्यामुळे राष्ट्रवादीच्या मनीषा जाधव यांना जिल्हा परिषद अध्यक्षपद भूषवण्याची संधी मिळाली. दोन हजार सतरा साली पुन्हा एकदा शिवसेनेने आपलं एकतर्फी वर्चस्व रत्नागिरी जिल्हा परिषदेवर सिद्ध केलं. पहिल्या अडीच वर्षांसाठी स्नेहा सावंत यांनी अध्यक्ष म्हणून कारभार पाहिला, तर नंतरच्या अडीच वर्षांत रोहन बने आणि विक्रांत जाधव या युवा सदस्यांनी प्रत्येकी सव्वा वर्षांसाठी रत्नागिरी जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद भूषवलं. मावळते जिल्हा परिषद अध्यक्ष विक्रांत भास्करराव जाधव यांच्या कारकिर्दीत जिल्हा परिषदेची नवीन इमारत उभारली गेली. मात्र दोन हजार बावीस ते दोन हजार पंचवीस अशी तीन वर्ष रत्नागिरीत प्रशासकीय राजवट लागू होती. त्यामुळे आता नवीन जिल्हा परिषदेचे अध्यक्ष याच नव्या जिल्हा परिषदेच्या इमारतीतून रत्नागिरी जिल्हा परिषदेचा कारभार चालवतील. पालकमंत्री udaysamant यांच्या मार्गदर्शनाखाली महायुतीचे पंचेचाळीस जिल्हा परिषद सदस्य जिल्हा परिषदेची धुरा उत्तमरित्या वाहतील आणि रत्नागिरीतील ग्रामीण भागाच्या विकासाला गती देतील अशी अपेक्षा बाळगून महायुतीला शुभेच्छा देऊया आणि इथेच थांबूया. मित्र, या व्हिडिओमुळे तुमच्या माहितीत थोडीफार जरी भर पडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सुद्धा आवर्जून सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नव्या व्हिडिओमध्ये.